चांदूर बाजार तहसील अंतर्गत येणाऱ्या कुरळपूर्णा या गावात सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी झालेल्या ग्रामपंचायतीच्या आमसभेत धक्कादायक प्रकार घडला आहे या आमसभेदरम्यान गावचे उपसरपंच डॉक्टर मुकुंद मोहोळ यांनी महिलांसमोर तसेच महिला सरपंच व महिला ग्रामसेवक यांच्या उपस्थितीत अश्लील व अपमानास्पद भाषेत शिविगाळ केल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला आहे ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार हा प्रकार सार्वजनिक मंचावर घडल्याने महिलांचा सन्मान व प्रतिष्ठेला धक्का बसला असून संपूर्ण गावात तीव्र संतापाची लाट उसळली आहे लोकशाही मार्गाने चालणाऱ्या ग्रामसभेत अशा प्रकारचे असभ्य वर्तन हे लोकप्रतिनिधीच्या पदाला शोभणारे नसून महिलांच्या सन्मानाच्या विरोधात असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे विशेष म्हणजे ही घटना महिला उपसरपंच आणि महिला ग्रामसेवक यांच्या समोर घडल्याने शासकीय कामकाजात महिलांच्या सुरक्षितेवर आणि सन्मानावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत या प्रकरणाची दखल घेत संबंधितांवर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थ आणि सामाजिक संघटनांकडून करण्यात येत आहे ग्रामपंचायत हे लक्षात घेता पूर्ण आयुष्यभर

या घटनेमुळे ग्रामपंचायतीच्या वातावरणावर विपरीत परिणाम झाला असून महिलांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे त्यामुळे या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कायदेशीर व प्रशासकीय कारवाई करावी तसेच अशा प्रकारांना आळा घालावा अशी जोरदार मागणी होत आहे